नमस्कार मित्रमंडळी, जय आदिवासी आणि आजना व्हिडिओ मा तुमना स्वागत. तर आता पुष्करने आम्ही निघनाव आणि अर्धी रस्ताला व्हायचं, अठ हॉटेलला थांबेल व्हायचं आणि आता आम्ही चालनाव मध्य प्रदेश पशुपतिनाथना दर्शनला. तर कंटिन्यू व्हिडिओ देखा आणि आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला पटापट निघ जाटली. तर चला आता अठ हॉटेलला थांबेल व्हायचं, तर चहा वगैरे पिलेचं मस्त. तर मस्त चहा मांगाडी आम्ही आणि अंग आमच्या लेडीज तर प्युअर चहा मांगाडी. तर एकदम सुपर चहा आपली. कितला ना कप? 20 रुपयाना. तो देखा गोल्या कितला फुकी फुकी पे. तरी मित्रमंडळी, आता पोचणार आम्ही पशुपतिनाथ, 4 किलोमीटर राहीना आटली. तरी मित्रमंडळी, पुष्करनी 2 वाजता निघला आणि आता 9 वाजी ग्यात रातना. तर आताही पूर्ण आम्ही पशुपतिनाथ. राधाकृष्ण हॉटेल आता जेवण करले मस्त. तर बसेल होती आता वर जायचं आम्ही जेवणला. तरी मंडळी बसनी जेवायला, पक्की भूक लागेल ती आता. तर आता आम्ही शुभांगी ऑर्डर देणार, मेनू देखी राहिनी काय मागाडा ते. तर चला मंडळी, आता जेवणला बशी घ्याव. तर आता आम्ही जेवण करतो, तुम्ही बी जेवायला या. तर चला मित्रमंडळी, आता आमना जेवण बिवण होई गया, आता रूमनी तलाशमा जायचं, रूम देख रावा ना. तरी मित्रमंडळी, आम्ही रूम करी लिदा आणि आता झोपी राहिना, तर आता भेटू सकाळ, तोपर्यंत ओके, गुड नाईट. ए, लाईट बंद करा.
A few moments later.
तरी मित्रमंडळी, आता आम्ही उठी ग्याव, अठ थांबेल होता मस्त लॉजिंगला आणि आता उठनाव आणि 7 वाजनात आपली गाडी ही राहीना, आता बटाशी तयार होई गई आणि आता निघज मग दर्शनला पशुपतिनाथना. आपली गाडी बी गई, आता बशिले निघज दर्शनला. तरी आता आम्ही पोचणार पशुपतिनाथ मंदिर आणि गाडी अठ लाई दी पार्किंग मग. ते गाडी अठ पार्किंग मग लागेल. आता आम्ही चालणार मंदिरकडं. तरी मित्रमंडळी, आमना 5 दिवसना प्रवास मग त्रिदेवना दर्शन होई ग्या, ब्रह्मा, विष्णू, महेश अशा तिन्ही देवसा दर्शन होई ग्या, अशा दरीन चालाना. तरी मित्रमंडळी, मंदिरना गेट समोरच आहे. आता मंदिरमा जा आणि पहिले चहा पिले जा, मग दर्शनला जाऊस. तरी आमनी मंडळी अठ चहा पी राहीना आता. चहा वाटाणा सुरू एक साईडला आणि या चहा पिणारा मंडळी. एक चहा आल्या मला, बी एक चहा आल्या पटकन गरमागरम. Okay, thank you. तर चहा वगैरे पिवाय गे, आता चालना हो दर्शनला. तर या अशा मस्त बांधकाम करेल मित्रमंडळी, देखा मस्त अठ बी देखाला पशुपतिनाथ.
एकदम सुंदर आणि भरपूर बांधकाम चालू आहे अजून अंग. तर चला आता मंदिरमा जाऊ. तर आता आमनी टीम निघणी दर्शनला. तर समोरच एकदम सुंदर मंदिर आहे. तर चला पहिलं अठ दर्शन करले जा आणि अंग साईडला मंदिर आहे. अहो देखा, अठ मंदिर आहे एकदम सुंदर. जय पशुपतीनाथ. तर अठ खूप मोठा घंटा देखा, पण पॅक कर दिया, कोण कोणी वाजवता बनी. तर चला पहिले नंदी महाराजना दर्शन करले हो. नाथ तिथं असं वरती डोक्याला हात लावून. जय पशुपतीनाथ. तरी मित्रमंडळी, चला आता मंदिरमा जाऊ. आणि खूप मोठी पिंड अठ. हर हर महादेव, जय शिवशंभो. हर हर महादेव, जय शिवशंभो. हे देखा मित्रमंडळी, एवढी मोठी पिंड. हर हर महादेव शिवशंभो. तर चला अटला दर्शन होई गया. आता मेन पिंडना दर्शन करू. मित्रमंडळी, देखा पशुपतीनाथ मंदिर एकदम सुपर. आणि अंग आता पहिलं दर्शन जाऊ अजून अव समोरना मंदिरमा. तरी अव दुसरा मंदिर, तर आता आम्ही अठ दर्शन कराय नाव. तरी मित्रमंडळी देखा, एकदम मोठा नंदी अठ. तर आता तेना दर्शन लिले जा आम्ही. तरी चला नंदी महाराजना दर्शन बिर्शन करी लिधा आम्ही मस्तपैकी. आणि देखा कानमा बोलना लावा जनतेना काय मागणी ती महादेवला सांगी राहणार. आता आमनी शुभांगी बी सांगी राहिनी काय मागणी माग खायचं आमनी शुभांगी बी. तर आता बटा बोलणार तर आमनी तावनी सुधी इच्छा आहे, मग बी बोलू बा काहीतरी महादेव पण मागणी मागू बा. अशा प्रकारे आमना नंदी महाराजना दर्शन होई गया. तरी नंदी देखी सुद्धा आनंद वाट राहिना. तर चला मैं बी पाय पडले, एक जाऊ बटासा पाय पडा गया. हर हर महादेव, जय नंदी महाराज की जय. जय हो नंदी महाराज. आणि अवट समोर नाग, एकदम भारी नागदेव, जय नागदेव. खूप मोठा आहे मस्त. तर आमनी शुभांगीनी पाय पडली दा नागदेवना. चला मित्रमंडळी, आता पशुपतीनाथ भगवानना पाय पडू, दर्शन लेऊ. चला चला ना, चला मंडळी चला. हर हर महादेव शिव शंभो. जय पशुपतीनाथ भगवान की जय हो. तर चला मित्रमंडळी, पशुपतीनाथना दर्शन दिले. हाव देखा पशुपतीनाथ महाराज, हर हर महादेव शिव शंभो. तर अशा प्रकारे आता दर्शन बिर्शन लिले आम्ही. तरी मित्रमंडळी, अशा प्रकारे आपलं पशुपतीनाथना दर्शन होई गया मस्तपैकी. आणि आता आमना ताऊ आणि तीन मम्मी सांग फोटो काढले बा. तर एकदम सुपर. हर हर महादेव शिवशंभो. तर चला फोटो बिटो काढले दोन चार. तरी मित्रमंडळी, अशा प्रकारे आमना पशुपतीनाथना दर्शन होई गया आणि एकदम आनंद होईना. तर आता आठली दर्शन बिर्शन करीस नाही, आता घर निघूस मग डायरेक्ट. आता आमना 5 दिवस होई गयात.
आणि त्रिदेवना दर्शन होई डायरेक्ट, खूप खूप आनंद वाटना. हर हर महादेव. तर सुद्धा एकदम भारी डेकोरेशन आहे देखा, एकदम भारी बांधकाम करेल. आणि चला आता दर्शन होई गया. आता वठ मंदिर अजून एक महादेवना, तर तठ बी जायचं, तठ दर्शन करलेचं. आणि या भक्तगण दर्शन करीसनी बसनात एक कोपराला. मित्रमंडळी, अठ मारुतीना दर्शन, मारुतीरायाना. जय मारुतीराया, जय मारुतीराया, जय श्रीराम, सीताराम की जय हो, जय सीताराम. तर समोरनी अशा व्ह्यू दिशीन. अहो देखा, एकदम आनंदित व्ह्यू डायरेक्ट अठ देखाला सुपर. तरी मित्रमंडळी, तरी देखा शिवनदी सांगता येईल. तर खूप मस्त अठ व्ह्यू डायरेक्ट देखाला सुपर. आणि समोरना मंदिर, हर हर महादेव शिवशंभो. तरी मित्रमंडळी, अशा प्रकारे आमना एकदम सुपर दर्शन होईना आणि मस्त देखाला अठ सुपर मंदिर आहे बांधकाम आणि आनंद वाटना दर्शन लेवाला बी. आणि खूप मोठी पिंड बी आहे ना, त्यामुळे खूप आनंद वाटना. मस्त बसना 5-10 मिनिटं मंदिरमा. आणि आता चला दर्शन होई गया. 8 वाजणार सकाळना आणि आता निघजं मग आता घरला बाग बाग. रातला 9-10 वाजातीन जावाला. तर आपली गाडी बी तयार होई गई, रस्ता लाग गया आता. तर चला पटापट निघजा आता. तरी मित्रमंडळी, आता अर्धे रस्ताला थांबी घ्या आणि दुपारना 12 वाजना, तर आता जेवण बिवण बनाडले जर ओके, भूक लाग गई. आपला गॅस शेगडी काढाय घ्या आणि आता चटई आतरीसनी मस्त आपला स्वयंपाक सुरू होई जाईल. तर पहिलं आम्ही चहा बनाडी मित्रमंडळी, आता चहा पिलेचं प्युअर दूधनी मस्त आणि मग स्वयंपाकला सुरू करूस. तर आमना बाजूला तांदूळ पाकडाय राहणार. आता प्युअर चहा पिलेच मस्त. तरी आमनी सर्व मंडळी आता चहा पिरायनी, आता मी बी पिऊ. आता आम्ही सोया पुलाव बनाडासाठी, तर या देखा सोया वडा मस्त ते मग टाकूस. तर आता खिचडीसाठी कांदा कापाय राहणार तठ आणि अंग लसूण सोलाय राहणार आणि आमना तांदूळ निवडाय घ्यात आणि आमना यम मिरच्या, टमाटा, बटाटा बठात आणि खोका आमना पूर्ण किराणा. तरी आता आमना बटाटा, टमाटा आणि मिरच्या कापूस मस्तपैकी आणि प्युअर खिचडी बनाडूस. तर आता तेल टाकना लावा. तर कांदा लसूण टाकाय घेत आता फ्रायला. तर चटणी मसाला टाकी राहणार, तर चटणी टाकाय राहणार आता. तर आता लगेच पाणी टाकी दिदा. आता टमाटा बटाटा टाकना लावा सोयाबीन फ्राय करायला. तर आमना तांदूळ बी टाकी दिदा. आता आमनी 2 मिनिटं मग खिचडी तयार होई जाईल. आता शिजाडाला पाणी टाकना लावा. तर आता मीठ टाकना लावा. तर आता डाळ टाकी राहणार वरने. तर आता अशा प्रकारे आमनी खिचडी 2 मिनिटं मग तयार होई जाईल. मित्रमंडळी, आता आमनी खिचडी तयार होई गई आणि आता जेवणला बसणार आम्ही. एकदम झक्कास खिचडी आणि आता आम्ही बसू मग जेवायला. तर तुम्ही बी या जेवायला. ना जेवण बिवण होई गया, आता साहित्य थई राहिना आम्ही. तर आमना मस्त जेवण होई गया आता. तर आता निघज, 1:30 वाजी ग्यात, 1.5 तास लागतात आम्हाला आठ जेवण बिवण करायला, पूर्ण स्वयंपाक वगैरे.
तरी मित्रमंडळी, दुपारना 4 वाजी ग्यात आणि आता अर्धी रस्ताला गाडी थांबाडली तर आम्ही. देखा आपली गाडी आणि अठ चहा सुरू कर दिली आम्ही. हॉटेल चहानी तलप लाग गई ना आम्हाला. तर आम्ही अर्धा रस्ता मग चहा सुरू कर दिली. तर चला, चहा बी पिलू मस्त गरमागरम. कारण हॉटेलनी चहा रा ना गोडच नाही रा, पुरी फिक्की रा, तर तलपच नाही होत. तर त्यानी करता आम्ही दूध लिहिदा आणि आता स्पेशल बनाडा ना रस्त्याला थांबाडीस नाही. आमनी चहा उकळी बी गई आता 2 मिनिटं मग. तर आपली चहा बी तयार होई गई, तर आता पी रायना बडा जण. तरी आम्ही चहा बी पिलीदा मस्तपैकी आणि आता निघणार मग आपला मार्गला. तरी मित्रमंडळी, आता आम्ही घर पोची ग्याव आणि रातना 10 वाजी ग्यात. तरी एकदम सुखरूप प्रवास होईना आणि पूर्ण तीर्थ एकदम सुखरूप होईनात आणि सुपर होईनात. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला माहित तर आपला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आता भेटू पुढल्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत ओके, बाय.